नमस्कार, मी नागपूर भंडोरा या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल, 8 तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि 9 तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुडी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, 12-13 अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं माझा 7 तारखेच्या नंतर सगळीकडं थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर डख साहेब, आता शेतकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं 7 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, 7 तारखेच्या नंतर थंडी येणार आहे. तर आता पावसानं विश्रांती घेतलेली असं वाटतंय, कारण की पाऊस सध्या वातावरण पावसाचं क्लिअर झालेलं आहे. तर आता हरभऱ्याची पेरणी 7 तारखेच्या नंतर सर्व शेतकरी करू शकतात समजा.
हो, आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 7 तारखेपासून हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास 7 तारखेच्या नंतर निघून जाणार, 8-9 तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत राहत असती, आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, जसे जशी 7 तारखेच्या पुढं तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे, या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच नाही, आता पाऊस निघून गेला. फक्त आजच्या दिवसात तुम्हाला म्हणलो ना 6 आणि 7 तारीख, म्हणजे आज 6 आणि उद्याची 7 तारखेला फक्त 3 जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर आणि सांगली आणि इकडं माळशेज आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी.